आंतरवालीचा दादा कोणी पाहिला? आंतरवालीचा दादा कोणी पाहिला? उभा कसा राहिला समाजासाठी, उभा कसा राहिला समाजासाठी, उभा कसा राहिला? आंतरवालीचा दादा कोणी पाहिला? आंतरवालीचा दादा कोणी पाहिला? उभा कसा राहिला समाजासाठी, उभा कसा राहिला समाजासाठी, उभा कसा राहिला? चला चला आंतरवालीला जाऊ, डोळे भरून जरांगे दादाला पाहू. चला चला आंतरवालीला जाऊ, डोळे भरून जरांगे दादाला पाहू. आरक्षणाचा मार्ग त्याने दाविला, आरक्षणाचा मार्ग त्याने दाविला. उभा कसा राहिला मराठ्यासाठी, उभा कसा राहिला मराठ्यासाठी, उभा कसा राहिला? आंतरवालीचा दादा कोणी पाहिला? आंतरवालीचा दादा कोणी पाहिला? उभा कसा राहिला मराठ्यासाठी, उभा कसा राहिला मराठ्यासाठी, उभा कसा राहिला? सारे मराठी मुंबईला गेले, सारे मराठी मुंबईला गेले, जरांगे दादा उभा राहिले. मुख्यमंत्री तिथं नाही आले, मुख्यमंत्री तिथं नाही आले. काय करावं अशा या मुख्यमंत्र्याला, काय करावं आता या मुख्यमंत्र्याला? उभा कसा राहिला समाजासाठी, उभा कसा राहिला समाजासाठी, उभा कसा राहिला? आंतरवालीचा दादा कोणी पाहिला? आंतरवालीचा दादा कोणी पाहिला? उभा कसा राहिला मराठ्यासाठी, उभा कसा राहिला मराठ्यासाठी, उभा कसा राहिला. आंतरवालीचा दादा कोणी पाहिला, उभा कसा राहिला समाजासाठी, उभा कसा राहिला समाजासाठी, उभा कसा राहिला. आरक्षणाचा मार्ग त्याने दाविला, आरक्षणाचा मार्ग त्याने दाविला. उभा कसा राहिला मराठ्यासाठी, उभा कसा राहिला मराठ्यासाठी, उभा कसा राहिला.